सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांनी अवैध शस्त्रधारकांविरोधात मोठी आणि धडाकेबाज कारवाई केली आहे. गुन्हे शाखा सोलापूर शहरने अवैध अग्निशस्त्र विक्रीसाठी असलेल्या तीन आरोपींना रंगेहात अटक केली असून त्यांच्याकडे देशी बनावटीची पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शाखेतील पोहवा संताजी रोकडे आणि पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली होती. DRM railway कार्यालयाजवळील रेल्वे कॉलनी परिसरात तीन इसम काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटारसायकलवर थांबले असून ते अवैध पिस्तूल विक्रीसाठी सोलापुरात आले असल्याची माहिती होती. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने यांना देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि तपास पथकाने तात्काळ सापळा रचून धाड टाकली. पोलिसांनी पाहताच संशयास्पद हालचाल करणाऱ्या तिघांनाही शिताफीने ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी दोघे कर्नाटक राज्यातील तर एक पुणे जिल्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले आहे. पंचासमक्ष झडतीदरम्यान दोन देशी बनावटीची पिस्तूल, आठ जिवंत काडतुसे आणि होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. चौकशीत आरोपींकडे कोणताही शस्त्र परवाना नसल्याचे स्पष्ट झाले असून निवडणूक काळात अवैध शस्त्र विक्री करून आर्थिक फायदा मिळवण्याचा त्यांचा डाव उघड झाला आहे. या प्रकरणी बाजार पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी 2,16,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून अवैध शस्त्र पुरवठ्यामागील संपूर्ण साखळी उघड करण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. निवडणूक काळात गुन्हेगारीवर कठोर कारवाईचा स्पष्ट इशारा देणारी ही यशस्वी कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम. राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या तपास पथकाने पार पाडली आहे.
दिनांक 11/1/2026 रोजी सोलापूर शहर क्राईम ब्रांचच्या श्री संताजी रोकडे आणि श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार तीन आरोपी मोहम्मद रफिक मनगोळी, राजा सौदागर, दोन्ही कर्नाटक बिजापूरचे राहणार आहे आणि तिसरी प्रदीप काळभोर हे लोणी काळभोर पुणा जिल्ह्यात राहणार आहे. अशा तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन देशी कट्टा पिस्टल आणि आठ जिवंत काडतूस आणि एक मोटरसायकल अशा एकूण 2,16,000 किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्या तिन्ही आरोपी विरुद्ध जुनी क्राईम रेकॉर्ड आहे आणि त्यांच्यावर आता पुढील चौकशी चालू आहे.